बातमी आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ॲक्शन मोडवर आले आहेत. शिंदे मुंबईमध्ये पावसाळापूर्व कामांचा आढावा घेणार आहेत. कॉन्क्रीट रस्त्यांच्या कामांची पाहणी करतील. मुंबईचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री ॲक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुंबईमध्ये दौरा करतील. पावसाळापूर्व कामांच्या आढाव्यासंदर्भातील मुंबई महापालिका क्षेत्रातील कॉन्क्रीट रस्त्यांच्या सुरू असलेल्या कामांचा पाहणी दौरा आज एकनाथ शिंदे करणार आहेत. कॉन्क्रीट रस्त्यांच्या कामांची आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पाहणी करणार आहेत. शिंदे पावसाळापूर्व कामांची पाहणी करतील. नालेसफाई कशी आहे आणि रस्त्यांची कामं मुंबईमध्ये कशी सुरू आहेत या सगळ्याबाबतचा सविस्तर आढावा आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज मुंबईमध्ये घेणार आहेत. मुंबईमध्ये काही ठिकाणी त्यांचा दौरा आहे आणि त्या त्या ठिकाणी जाऊन ते सुरू असलेल्या कामाचा आढावा घेणार आहेत, माहिती घेणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुरू असलेल्या कामांचा आढावा घेणार आहेत. कुठे कुठे जाऊन ते ह्या कामांची पाहणी करणार आहेत, सविस्तर.
तेजस, आपण बघू शकतो मुंबईचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज मुंबईमध्ये जो आहे पाहणी दौरा करणार आहेत. पावसाळा पूर्व कामांचा आढावा जो आहे ते घेणार आहेत मुंबई महानगरपालिकेतील. आज मंत्रिमंडळाची बैठक देखील आहे 12 वाजताची. त्याच्यानंतर 3 ते 3:30 नंतर हा त्यांचा पाहणी दौरा होणार आहे अशी त्यांच्या खात्यातनं जी आहे माहिती मिळत आहे. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी कामं सुरू आहेत, नेमकं ते कोणत्या ठिकाणी जाणार आहेत आणि मुख्यतः वरळीमध्ये जाणार का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण की वरळीचे आमदार आदित्य ठाकरे आहेत जे अर्थातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत आणि दोघं एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत, त्यामुळे वरळीमध्ये जातात का हे देखील पाहणं आता महत्वाचं असणार आहे. तेजस,
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.